Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुका मुख्यालयापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरील राष्ट्रीय महामार्गाची दुर्दशा झाली आहे. मागच्या 2 वर्षापासून सुरू असलेलं रस्त्याचं काम हे संथ गतीनं सुरू आहे. पावसानं रस्त्यावर चिखल साचल्यानं गरोदर मातेला चिखलातून वाट काढण्याची वेळ आली आहे. रुग्णवाहिका चिखलामध्ये फसल्यामुळे ट्रॅक्टरच्या सहाय्यानं ती बाहेर काढण्यात आली. दरम्यान विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर तसंच सामान्य नागरिकांना सुद्धा याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय.
रोजच्या दररोज नाक्यापर्यंत पायदळ जातो आणि हा रोडमुळे आम्हाला आमच्या गाड्या ज्या आहेत स्कूलच्या बसेस ते इकडे येऊ नाही शकत आहेत.
ह्या रस्त्यामुळे आम्हाला खूप पायदल जावा लागतो आणि ह्या रस्त्यामुळे आम्हाला खूप भीती वाटते. हा रस्ता लवकर बनवण्याची शक्यता घ्या.
Gadchiroli जिल्ह्याच्या कुरखेडा तालुक्या मुख्यालयापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेला हा राष्ट्रीय महामार्ग आणि या राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. इथं नागरिकांना मार्गक्रमण करण्यासाठी एक तारेवरची कसरत करावी लागत आहे. महत्त्वाचे म्हणजे याच रस्त्यावरून एका गरोदर मातेला पायी जावे लागले असल्याचे सुद्धा दिसून आलेले आहे. एक रुग्णवाहिका याच रस्त्यावर फसल्यामुळे त्याला सुद्धा ट्रॅक्टरच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे मागील 2 वर्षापासून अत्यंत कासव गतीने सुरू असलेल्या या कामाचा, या ढिसाळ कामाचा जे आहे ते नागरिकांना एक प्रचंड फटका बसत आहे. विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, तसेच परिसरातील नागरिक जे आहेत त्यांना याचा एक प्रचंड फटका बसत आहे. नागरिकांसाठी हा मार्ग सुकर करून देण्यात यावा अशी मागणी आता परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. Pudhari न्यूजसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.